गहू आणि तांदूळ खाणारे सावधान! एक प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञांनी केलेलं एक नवीन धक्कादायक संशोधन उघड. गहू आणि तांदूळ नियमित खाल्ल्याने तुमच्या शरीरात काय घडतं हे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. गहू आणि तांदूळावर झालेले नवीन संशोधन, ज्यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञांनी केलेलं एक संशोधन, ज्यात गहू आणि तांदूळ खाणाऱ्यांना मोठा धोका. Cancer, heart attack, brain tumour सारखे आजार कशामुळे होतात त्याचं कनेक्शन आता गहू आणि तांदूळासोबत सापडलंय. आता ज्यांच्या घरात गहू आहे, जे लोक गहू तांदूळ खातात ते आता घाबरायला लागले आहेत. ज्यांच्या घरामध्ये गहू तांदूळ शिल्लक आहे ते आता फेकून देणार की काय असा प्रश्न निर्माण झालाय. प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञांनी संपूर्ण आजारांचा अभ्यास केला, ज्यामध्ये तरुण लोकांना हार्ट अटॅक का येतो, निर्व्यसनी लोकांना कॅन्सर का होतो, का लोकांना बीपी आणि शुगरचा त्रास होतो, का लोकांमध्ये कमजोरी आहे, का लोकांचं अंग दुखतं, का लोकांची हाडे दुखतात, का लोकांना दम लागतो, तरुण लोक नेहमी आजारी का राहतात, याचं खरं कारण गहू आणि तांदूळामध्ये सापडलंय. प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञांनी हे संशोधन केलं, ज्याची दखल देशातील पंतप्रधानांनी घेतली, सरकारने दखल घेतली या संशोधनाची. या प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञांनी गहू आणि तांदूळाला एक पर्यायी धान्य देखील सुचवलं. हे धान्य जे 5000 वर्षापूर्वी आपले पूर्वज खात होते, त्यांनी एक असं चमत्कारी धान्य सुचवलं जे गहू आणि तांदूळाऐवजी जर खाल्लं तर आयुष्यात कुठलाच आजार होणार नाही. जेव्हा त्यांचं हे संशोधन अमेरिकेत तपासलं गेलं तेव्हा तिथले शास्त्रज्ञ आश्चर्यचकित झाले. त्यांनी जे धान्य गहू आणि तांदूळाला पर्याय सुचवलं ते धान्य अमेरिकेमध्ये आज खाल्लं जात आहे. आणि इतकंच नाही तर भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देखील या नवीन धान्याचं महत्त्व ओळखून त्या धान्याला एक सरकारी दर्जा दिलाय. त्या धान्याची दखल आता सरकारने देखील घेतली. मग कोणतं असं ते धान्य आहे जे गहू आणि तांदूळाऐवजी खायचं आहे? प्रसिद्ध आयुर्वेदिक तज्ज्ञांनी गहू आणि तांदूळाविषयी असं नेमकं काय सांगितलं की ज्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली, लोक गहू तांदूळ खायला घाबरत आहेत? त्यांनी कोणती अशी नवीन धान्य सुचवली की ज्याची दखल स्वतः सरकारने घेतली आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या नवीन धान्याचे पदार्थ खायला सुरुवात केली? कोणते असे नवीन धान्य आहेत की जे तुमचं आयुष्य बदलू शकतात, जे तुम्हाला फक्त आजारापासून वाचवणार नाही तर तुमच्या शरीरात कुठलाही आजार होऊ देणार नाही, तुमचे जुने आजार बरे होऊन तुमची रोगप्रतिकारक क्षमता चमत्कारी वाढवतील. आज आपण एका आयुर्वेदिक तज्ज्ञाच्या नवीन संशोधनाची माहिती जाणून घेणार आहोत. यासोबत गहू तांदूळाला पर्याय कोणतं असं धान्य आहे की ज्याची सरकारने दखल घेतली, अमेरिकेमध्ये धान्य खाऊ घातलं गेलं, देशामध्ये तब्बल 1 वर्ष या धान्याला समर्पित करण्यात आलं. चला जाणून घेऊयात 5000 वर्षापूर्वी दडून ठेवलेल्या एका नवीन धान्याच्या रहस्याविषयी, जे धान्य आपलं आयुष्य बदलू शकतं.
गहू आणि तांदूळावर एक भयंकर अभ्यास झाला, एक संशोधन उघड झालं आणि ज्याला पर्याय एक नवीन धान्य सुचवलं. या धान्याची चक्क सरकारने दखल घेतली. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देखील हे धान्य आहारात वापरायला सुरुवात केली. तब्बल एक वर्ष या धान्यासाठी समर्पित करण्यात आलं. ही घटना झाली 40 वर्षाचे एक आयुर्वेदिक तज्ज्ञ जे सर्वसामान्य प्रॅक्टिस करणारे आयुर्वेदिक तज्ज्ञ होते. त्यांचं आयुष्य आयुर्वेदाच्या अभ्यासात आणि लोकांची सेवा करण्यात गेलं होतं. त्यांनी प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी जाण्याची त्यांची सवय होती. कोणती गोष्ट का घडते याचं कारण शोधल्याशिवाय त्यांना चैन पडत नव्हती. काही दिवसापासून हे आयुर्वेदिक तज्ज्ञ खूप अस्वस्थ होते, कारण की ते जगातलं सगळ्यात मोठं संशोधन करणार होते. जगातलं सगळ्यात मोठं धक्कादायक ते सत्य बदलणार होते. लोकांना गहू तांदूळ खाल्ल्यावर भारी वाटतं, त्यांना वाटतं ते पौष्टिक आहे, पण यांच्याच या विचाराला तडा देणारं संशोधन ते करणार होतं, ज्याची दखल स्वतः पंतप्रधान घेणार होते. रोज सकाळी ते उठायचे, वर्तमानपत्र उघडलं, टीव्ही लावला का त्यांना एकच बातमी दिसायची. 20तल्या तरुणाला हार्ट अटॅक आला, 40तल्या महिलेला कॅन्सर झाला, लहान मुलांना डायबिटीज होत आहे, लोकांना बीपी वाढत आहे. आता त्यांना हे पाहून खूप वाईट वाटायचं. ते म्हणायचे, हे कसं होते? ज्या वयात लोकांनी उत्साहात जगायचं ते त्या वयात गंभीर आजाराला बळी का पडतात? ज्यांना सिगारेट, दारू, तंबाखूचं कोणतंही व्यसन नाही त्यांना कॅन्सर कसा का होतो? लोक थोडं जरी चालले तर दम लागतो, हाडं दुखतात, तरुणांच्या चेहऱ्यावर तेज नाही, महिला आजारी पडतात. तर मग याची कारणं त्यांनी शोधायला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांना वाटलं लोकांच्या बदललेल्या सवयी याला जबाबदार आहे. हेच शास्त्रज्ञ, हेच आयुर्वेदिक तज्ज्ञ असा एक पडताळा करणार होते, असं एक संशोधन जगासमोर आणणार होते ज्याची कोणी कल्पना केली नव्हती. त्यांनी पहिलं कारण शोधलं आणि नंतर त्याला पर्याय दिला. त्यांना सुरुवातीला वाटलं लोकांच्या चुकीच्या सवयी आहे. लोक रात्री उशिरापर्यंत जागतात, सकाळी उशिरा उठतात, चुकीचा आहार घेतात, तेलकट तळलेले पॅकेटमधले पदार्थ खातात, कामाचा ताण जास्त, एकटेपणा आहे, मोबाईल वापरतात, म्हणून त्यांना होत होत असेल असं वाटत होतं. त्यांनी हे सगळं मान्य केलं, पण त्यांचं मन मानायला तयार नव्हतं. ते विचार करू लागले की या सवयी तर शहरात जास्त आहे, खेड्यापाड्यातही लोक आज आजारी पडत आहेत. शेतकरी जो सगळ्यात कष्ट करतो त्यालाही हार्ट अटॅक येत आहे. श्रीमंत असो, गरीब असो, प्रत्येक घरात आज बीपी शुगरचे रुग्ण आहेत. त्यांना खात्री पटली की या आजारांमागे एक असं कारण आहे जे सगळ्या लोकांना लागू पडतं, जे संपूर्ण देशाला, जे प्रत्येक घरात लागू पडतं, एक अशी गोष्ट जी भारतातला प्रत्येक माणूस रोज करतो. मग एके दिवशी त्यांच्या डोक्यात एक क्रांतिकारी विचार आला आणि ज्यांनी त्यांचं शरीर शहारलं. ते दोन शब्द होते, गहू आणि तांदूळ. हीच ती गोष्ट होती जी भारतातल्या प्रत्येक माणूस सकाळ संध्याकाळ न चुकता खात होता. त्यांना त्यांचं उत्तर मिळालं होतं. आजारांचं मुख्य कारण लोकांच्या सवयीमध्ये नाही, तर त्यांच्या ताटात दडलेलं आहे. लोकांची एक सवय गहू आणि तांदूळ खाणं ही त्यांना किती आजाराच्या खाईत लोटू शकते याचा पडताळा ते करणार होते आणि एक असा पर्याय देणार होते की ज्याने अमेरिका सहित आपले पंतप्रधान देखील हादरणार होते. त्यांनी शत्रू ओळखला. शत्रू होता गहू आणि तांदूळ. त्या आयुर्वेदिक तज्ज्ञांनी आता आपलं संपूर्ण लक्ष गहू आणि तांदूळावर केंद्रित केलं.
त्यांनी अभ्यास सुरू केला, गहू आणि तांदूळ शरीरात जाऊन नेमकं असं काय करतात की ज्यामुळे आजार निर्माण होतात. त्यांच्या संशोधनात धक्कादायक गोष्टी समोर येत होत्या. गहू आणि तांदूळ हे ऊर्जेचे स्रोत आहेत, पण ते स्लो पॉयझन कसे बनतात? त्यांना आढळलं की गहू तांदूळात कार्बोहायड्रेट जास्त प्रमाणात असतात आणि त्याच्या तुलनेत फायबर कमी असतात. जेव्हा आपण पोळी किंवा भात खातो तेव्हा आपलं शरीर कार्बोहायड्रेटचं रूपांतर साखरेत करतं आणि फायबर कमी असल्यामुळे ही साखर प्रचंड वेगानं आपल्या रक्तात मिसळते. याला तुम्ही असं समजू शकता की एखाद्या धरणाचे दरवाजे अचानक उघडल्यावर कसा नदीला पूर येतो, तसाच गहू तांदूळ खाल्ल्यावर आपल्या रक्तात साखरेचा पूर येतो. या पुरामुळे काय होतं? रक्त घट्ट होतं. रक्तातील अतिरिक्त साखरेमुळे हळूहळू रक्त घट्ट आणि चिकट व्हायला लागतं. ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो. जेव्हा रक्त घट्ट होतं तेव्हा ते शरीरात ऑक्सिजन पोहोचवायला स्लो होतं. शरीरात कचरा साठतो. पेशीपर्यंत ऑक्सिजन पोहोचला नाही तर पेशी आपलं काम करू शकत नाही आणि त्याच्यामध्ये टॉक्सिन्स किंवा विषारी घटक तयार होतात आणि इथूनच खऱ्या समस्या निर्माण होतात. जेव्हा अतिरिक्त साखर रक्तात राहते तेव्हा डायबिटीज होतो. जेव्हा घट्ट रक्ताला पंप करण्यासाठी हृदयाला जास्त जोर लावावा लागतो, त्याला हाय बीपीचा त्रास सुरू होतो आणि रक्त वाहिन्यामध्ये अडथळे निर्माण होतात तेव्हा हार्ट अटॅक येतो. म्हणजे होतं कशामुळे? फक्त गहू आणि तांदूळ खाल्ल्यामुळे. गहू आणि तांदूळ हे वाईट धान्य आहे असं त्यांच्या लक्षात येऊ लागलं होतं. ते आता पर्याय शोधायला सुरुवात करणार होते. गहू आणि तांदूळाला असा पर्याय ते देणार होते की ज्याची कोणी कल्पना केली नव्हती. त्यांनी 5000 वर्षापूर्वीचे दस्तावेज चेक करायला सुरुवात केली. ते म्हणत होते, त्यांनी हे संशोधन सादर करणार होते की गहू तांदूळ खाऊ नका, पण बरेचसे लोक म्हणायला लागले की आमचे आईवडील तर हेच खात होते, त्यांना तर काही झालं नाही. पण त्या तज्ज्ञांनी अभ्यास सुरू केला. त्यांना कळालं आपण जो गहू खातोय तो फक्त 50-100 वर्षापूर्वी आपल्या आहारात आलेला आहे. त्याचा जे हरित क्रांती झाली होती, हरित क्रांती जास्त उत्पादन मिळवण्यासाठी त्या गव्हावर भरपूर प्रयोग झाले आणि जो मूळ गहू होता तो आता राहिला नाही. जे पूर्वज आपले जे गहू खायचे तो गहू आता बदलला, आता हायब्रिड गहू आलेला आहे. त्यांना आता समस्या समजली होती. त्यांचं काम इथे संपलं नव्हतं. त्यांना कारण समजलं होतं. त्यांना समजलं होतं गहू तांदूळामुळे असं होते, पण त्यांनी उपाय शोधायला सुरुवात करणार होते. तो उपाय संपूर्ण जगाला हादरा देणार होता. उत्तराचा शोध घेण्यासाठी 5000 वर्षापूर्वीचं ज्ञान ते वापरणार होते. आता त्या तज्ज्ञांनी एक नवीन प्रवास सुरू केला. गहू तांदूळ आजच्या आजाराचं कारण असू शकतं असं त्यांना समजलं होतं, पण त्यांनी पूर्वजांचा अभ्यास सुरू केला. प्राचीन आयुर्वेदिक ग्रंथ चरक संहिता, सुश्रुत याचा अभ्यास सुरू केला. इंटरनेटवर आधुनिक विज्ञानाचे रिसर्च पेपर शोधायला सुरुवात केली. ते जसजसं खोलात जाऊ लागले तसं तसं त्यांच्या डोळ्यासमोर एक नवीन जग उलगडत गेलं. त्यांनी आयुर्वेदात जे लिहिलं होतं त्याचा धागा आधुनिक विज्ञानाच्या संशोधनात सापडला. दोन्ही गोष्टी एकाच दिशेने संकेत देत होत्या. त्यांना कळलं पृथ्वीवर उपलब्ध असणाऱ्या सर्व धान्याचा जर त्या ठिकाणी विभागणी केली तर त्यांची तीन मुख्य प्रकारामध्ये विभागणी केली जाते. तीन विभागणी त्यांनी पाहिलं, त्यांना सापडलं की सगळे धान्य जे आहे म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी जे काय आहे त्याचे तीन मुख्य प्रकार पडतात. एक असतात निगेटिव्ह ग्रेन म्हणजे नकारात्मक धान्य, एक असतं तटस्थ धान्य आणि एक असतं सकारात्मक धान्य. लक्षपूर्वक ऐका, निगेटिव्ह ग्रेन्स, न्यूट्रल ग्रेन्स आणि पॉझिटिव्ह ग्रेन्स. तर अशा तीन याच्यात वर्गवारी करता येते. धान्याचा पहिला प्रकार असतो निगेटिव्ह ग्रेन्स किंवा नकारात्मक धान्य. नकारात्मक धान्यामध्ये कोणते धान्य मोडतात?
ते आजारांना आमंत्रण देतात. पहा, या धान्याचा सगळ्यात धोकादायक प्रकार आहे. या धान्यात मोडणारी सगळी धान्य माणसाला, निरोगी माणसाला आजारी पडतात. याच्यामध्ये कोणते धान्य येतात? तर ते येतात गहू आणि तांदूळ. लक्षपूर्वक ऐका, निगेटिव्ह धान्य, नकारात्मक धान्य जे आजारांना आमंत्रण देतात त्याच्यामध्ये मोडतात गहू आणि तांदूळ. मग निगेटिव्ह हे धान्य निगेटिव्ह काय आहे? कारण की गव्हाच्या सुमारे 72 ग्रॅम, 100 ग्रॅम गव्हामध्ये 72 ग्रॅम कार्बोहायड्रेट्स येतात आणि फक्त 1.5 ते 2 ग्रॅम फायबर असतात. म्हणजे याचा रेशो फक्त 63 घेतो. तांदळामध्ये हा रेशो 395 पर्यंत जातो. म्हणजे याच्यामध्ये कार्बोहायड्रेट आणि फायबर, म्हणजे फायबर कमी कार्बोहायड्रेट जास्त. हे धान्य खाल्ल्यावर रक्तात साखरेचा स्फोट होतो आणि यामुळे धान्य शरीराचं पोषण करण्याऐवजी आतून शरीराला हळूहळू पोखरण्याचं काम करतं. आयुर्वेद तज्ज्ञांना खात्री पटली होती की हे दोन धान्य मिळून आपल्या शरीरावर मोठे दुष्परिणाम होतात. दुसरा धान्याचा प्रकार होता न्यूट्रल ग्रेन, म्हणजे तटस्थ धान्य, म्हणजे ना फायदा ना तोटा अशा प्रकारचे धान्य जे खाऊनही काही उपयोग होत नाही असे ते धान्य असतात, ज्याच्यामध्ये तांदूळ आणि गव्हापेक्षा ते नक्कीच चांगले असतात, पण पॉझिटिव्ह ग्रेन धान्य जे आहे ते सगळ्यात चांगले असतात. मग पुढे सरकून त्यांना पॉझिटिव्ह धान्य समजले. पॉझिटिव्ह धान्य असतात मिलेट्स. मिलेट्स म्हणजे सकारात्मक धान्य. मिलेट्स याविषयी तुम्हाला माहिती असेल, मिलेट्समध्ये प्रोटीन, लोह, कॅल्शियम भरपूर असतं. डायबिटीज, बीपी, कोलेस्ट्रॉल, लठ्ठपणासारखे आजार ते कमी करू शकतात. हे मिलेट्स असे आहे की एक वर्षापूर्वी भारताने मिलेट्स वर्ष म्हणून जाहीर केलं होतं, 2024 मिलेट्स इयर म्हणून साजरं केलं होतं. मिलेट्स हे जे आहे याला भरड धान्य म्हणतात. याच्यामध्ये येतो राळा. राळा म्हणजे फॉक्सटेल मिलेट. हे धान्य मेंदू आणि श्वसन प्रणालीसाठी उत्तम आहे. त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल तर नाचणी हे देखील याच्यामध्ये मोडतं. राळा आहे, कोदरा, त्याचबरोबर सावा, वरी अशा प्रकारचे जे धान्य आहे तर ते या मिलेट्समध्ये मोडतात, पॉझिटिव्ह मिलेट्समध्ये मोडतात. हे मिलेट्स असे असतात की हे याच्यामध्ये ज्वारी बाजरीचा देखील समावेश होतो, याच्यात नाचणीचा समावेश होतो, याच्यात राळ याचा समावेश होतो, याच्यात कोदरा, त्याचबरोबर सावा, वरी आणि हरिक या प्रकारच्या त्या ठिकाणी याचा समावेश होतो. इंग्लिशमध्ये बघायला गेलं तर foxtail millet, kodo millet, barnyard millet, little millet आणि ब्राऊन टॉप मिलेट. तर अशा प्रकारचे मिलेट्स धान्य जे होते, जे पूर्वापार प्रकारापासून म्हणजे जुने धान्य आहे, हे प्राचीन धान्य आहे, याच्यामध्ये कुठले हायब्रिडायझेशन झालेलं नाही. हे तुम्हाला आजही तुम्ही घेतले तरी तुम्ही हे थोडेसे पचायला जड असतात, पण 6 ते 8 तास पाण्यात भिजून ठेवले तर तुम्ही याचा भात, उपमा, खीर, इडली, डोसा काही बनवू शकता. हे धान्य हे सगळ्यात चांगले आहे. याच्यामुळे रक्तात कुठली साखर वाढत नाही, रक्तदाब वाढत नाही आणि शरीरासाठी सगळ्यात चांगले हे धान्य असतात. पूर्वजांनी दिलेला अनमोल खजिना आहे. आता हे धान्य तुम्हाला कुठे मिळतील यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली आहे. ॲमेझॉनची लिंक देण्यात आली आहे, फ्लिपकार्टची लिंक देण्यात आली आहे. तुम्ही यावरून इथे खरेदी करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी हे धान्य तिथे मिळू शकतात किंवा तुम्ही आसपासच्या मार्केटमध्ये तुमच्या चेक करू शकता की ह्या प्रकारचे जे मिलेट्स आहेत, मिलेट्स किंवा जे भरड धान्य म्हणतो आपण याला, तर ते तुम्ही वापरू शकता. ज्यामध्ये बाजरी आणि ज्वारी खाल्ली जातात, पण त्याहीपेक्षा पॉवरफुल असतात राळा, नाचणी, त्याचबरोबर जे वरती सांगितलेले तुम्हाला जे फॉक्सटेल मिलेट आहे, कोडो मिलेट आहे, बार्नयार्ड मिलेट्स, लिटल मिलेट्स आणि ब्राऊन टॉप मिलेट्स. तर याची तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकण्यात आली आहे, त्या लिंकवरून तुम्ही खरेदी करू शकता. आम्हाला काही त्याचं कमिशन वगैरे मिळणार नाही, पण तुम्हाला त्या ठिकाणी त्याचे सॅम्पल जर उपलब्ध झाले ॲमेझॉनवरून तर त्या सॅम्पल्सवरून तुम्ही त्या ठिकाणी मार्केटमध्ये चेक करू शकता आणि त्यावरून त्याची जास्त प्रमाणात खरेदी करू शकता. आता या मिलेट्सविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमधून कळवा. चॅनलला नवीन असतात सबस्क्राईब करा. धन्यवाद.